नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण विठुरायाचं सुंदर असं भजन ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार, हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार, हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. हरिनामाची श्यामनामाची घेऊन आले मी परात, हरिनामाची श्यामनामाची घेऊन आले मी परात, तुम्ही घेता का ठेवू हृदयात, तुम्ही घेता का ठेवू हृदयात, तुम्ही घेता का ठेवू हृदयात. हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार, हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. हरिनामाची श्यामनामाची घेऊन आले मी टोपली, हरिनामाची श्यामनामाची घेऊन आले मी टोपली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली. हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार, हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. रामनामाचा श्यामनामाचा भरल्या मी घागरी, रामनामाचा श्यामनामाचा भरल्या मी घागरी. तुम्ही घेता का जाऊ मी माघारी, तुम्ही घेता का जाऊ मी माघारी, तुम्ही घेता का जाऊ मी माघारी. हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार, हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार. तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. रामनामाची श्यामनामाची घेऊन आले मी फुलारी, रामनामाची श्यामनामाची घेऊन आले मी फुलारी. तुम्ही घेता का जाऊ मी मंदिरी, तुम्ही घेता का जाऊ मी मंदिरी, तुम्ही घेता का जाऊ मी मंदिरी. हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार, हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार. तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. एका जनार्दनी केला मी व्यापार, एका जनार्दनी केला मी व्यापार. अंतकाळी सोडविला भार, अंतकाळी सोडविला भार. हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार, हरिनामाचा श्यामनामाचा करते मी व्यापार. तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. पंढरीनाथ भगवान की जय.